सर्वांना नमस्कार. आज आपण रांगोळीसोबत लक्ष्मीपूजन हे नाव कसं लिहावं हे प्रॅक्टिकली पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण काही आकार आहेत की ते आपण इथे गिरून घेतोय की ज्याचं लिखाण आपल्याला करायचं होतं. ल हे अक्षर आपण अधोरेखित करून घेतले, अस्पष्ट जमिनीवर दिसते आणि त्यावर आपण आता रांगोळीसोबत लिखाण करून पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस खालचे अक्षरं अधोरेखित अस्पष्ट दिसतात त्यावेळेस एक आत्मविश्वास वेगळाच असतो आणि त्यासोबत लिखाण करणं सोपं जातं. ही बेस आहे, आपल्याला सुरुवात करण्यासाठी खूप गरजेचा भाग आहे व त्यावर लिखाण करणं सोपं जातं. याचप्रमाणे श हे अक्षरसुद्धा आपण बोटाने काढून घेऊयात. यासाठी आपण वेगवेगळ्या टूलचा वापर करू शकतो, जसं की खडू आहे, काडी आहे. या माध्यमांचा वापर करून आपण अधोरेखित अक्षरं करून त्यावर लिखाणाचा सराव करू शकतो. मुलांसाठी, नवीन शिकणाऱ्यांसाठी ही पद्धत खूप सोपी आणि उपयुक्त आहे. या ट्रिकसोबत आपणही सराव करून बघा, अशीच मांडणी करून बघा, नक्कीच आपल्याला खूप छान आनंद मिळेल लिखाणासोबत. आपल्याला जर अक्षर लिखाण ऑनलाईन माध्यमातून शिकायचं असेल तर वर दिलेल्या नंबरवर आपण मेसेज करू शकतात. याच पद्धतीचे आपल्याला जर अक्षर लिखाण टूल्स हवे असतील तर वर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा कॉल करा. धन्यवाद. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला जर आवडत असेल नक्कीच कमेंटमध्ये आपण शेअर करा अशा मित्रांपर्यंत की ज्यांना याच पद्धतीच्या अक्षर लिखाणात अडचणी येतात. खूप खूप धन्यवाद. Thank you.